स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव दोन हजार पंचवीस सोहळा सुरू झालेला आहे आणि आज मी रेड कार्पेटवर आहे, जिथे आपल्यासोबत तुम्हा सगळ्यांची लाडकी अभिनेत्री rupali bhosle माझ्यासोबत आहे. तुझं स्वागत आहे. कशी आहे?
मी मस्त, तू कशी आहेस?
खूप छान, खूप सुंदर दिसतेस. अ, कसा झाला हा लुक फायनल? किती वेळ लागला तयारीला आणि किती एक्सायटेड आहेस या उत्सवासाठी?
खूप एक्सायटेड आहे. अं, नऊवारी आहे डेफिनेटली. बरं, नऊवारी म्हणजे नऊवारी नाहीये, ही बारा वार आहे जी आम्ही नेसली आहे. सो अशा पद्धतीचा हा एक आम्ही काशी काशीबाई लुक क्रिएट करण्याचा प्रयत्न केलाय.
हां,
सो मला माहित नाही तो कितपत जमलाय, पण तसा लुक करण्याचा प्रयत्न केलाय. अं, मिहीर म्हणून एक डिझायनर आहे पुण्याचा, त्यांनी हा कॉस्ट्युम डिझाईन केलेला आहे. ज्वेलरी जी आहे ती जिजा ज्वेलर्सकडनं आलेली आहे. आणि बाकी मग आपला खोपा आणि अशा सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. अं, फार हेअर एक्सेसरीज न अं, वापरता फक्त फुलं माळायची एवढंच एवढंच डोक्यात होतं. बाकी असं काही खूप वेळ लागला तयारीला वगैरे असं नाही.
पण खूप छान दिसतेस, खरंच खूप छान दिसतेस. अ, गणपती म्हटलं की सगळ्यांसाठी तो खूप खास जवळचा असतो. तुझा खास गणेशोत्सव म्हणायचं झालं किंवा बाप्पाशी जोडलेली एखादी खास आठवण सांगायची झाली तर ती काय असेल?
अम, गेल्याच्या गेल्या वर्षी मी विरारला राहायचे. सो गेल्याच्या गेल्या वर्षी जेव्हा असंच पहिल्या दिवशी तुम्ही सगळे येता घरी प्रसाद खायला, बाप्पाला भेटायला, मला भेटायला, सो त्यावेळेला मला हाच प्रश्न असा विचारला गेला की अं, यंदा बाप्पाकडे काय मागशील? तर मी म्हटलं यंदा बाप्पाकडे मला हेच मागायचंय की पुढच्या वर्षी जेव्हा येशील तेव्हा स्वतःच्या हक्काच्या घरी ये. असं अकरा अकरा महिने इथे आज तिथे आज असं नको, स्वतःच्या हक्काच्या घरी ये. आणि नेक्स्ट इयर बाप्पा स्वतःच्या हक्काच्या घरात बसला. सो बाप्पाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने स्वतःचं घर घेऊ शकले आई बाबांसाठी आणि भावासाठी. सो आता बाप्पा कायम स्वरूपी त्याच्या जागी विराजमान आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण म्हणतो की अं, बाप्पा किंवा देव फॉर that matter तो ऐक कधी ऐकेल किंवा तो ऐकतच नाहीये किंवा काय, तर नाही, त्याचं लक्ष असतं. योग्य वेळ आली की तो तथास्तु म्हणतो. आणि मग आपल्याला असं वाटतं, आपण इतके सरप्राईज आणि शॉक्ड होतो की ह्या सगळ्या गोष्टी अशा घडतायत, एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक काही ना काही काही ना काही गोष्टी घडत जातात.
हम्म.
सो मला असं वाटतं पेशन्स is the key. आणि अं, तेवढं श्रद्धा सबुरी ठेवली की सगळ्या गोष्टी योग्य वेळी होतात.
किती छान. म्हणजे खरंच बाप्पा खूप जवळचा असतो. अ, बाप्पाचं जसं तू म्हणालीस की एवढा तुझ्यासाठी खास आहे किंवा ऐकतो, त्याची आरास, त्याची तयारी कशी करतेस, कसं सगळं मॅनेज होतं?
मी खरंच काहीच करत नाही. हे तेच तो सगळा डिपार्टमेंट बाबांचा आहे. सो बाबाच ते डेकोरेशन आणि त्या सगळ्या गोष्टी करतात. त्यामुळे मी जाऊन, कारण मी माझं शूटिंग सुरू असतं, अं, मला बा- गण बाप्पा येणार सत्तावीस तारखेला, सो मला सत्तावीस तारखेला सुट्टी आहे. सो सव्वीस तारखेपर्यंत मी शूट करत असते. त्यामुळे बाकी सगळं जे काही आहे डेकोरेशनचं म्हण किंवा काय, त्याचं सगळं बाप बा- बाबा करत असतात. माझा काही तसा हातभार नसतो त्याच्यामध्ये आणि त्यांना आवडतही नाही. त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते सगळं डेकोरेशन केलेलं आवडतं. So yes.
जसं बाप्पाचं आणि तुझं नातं आहे तसं स्टारचं आणि तुझं नातं आहे असं म्हणू शकतो आपण. आता एक नवीन मालिका घेऊन येतेस आणि भूमिका खूपच अ, वेगळी दिसतेय, त्याबद्दल काय सांगशील?
हो, खरंच आहे. टचवूड, मी स्टार प्रवाहाची पहिली सिरियल केली होती जेव्हा प्रवाह लॉन्च झालं होतं तेव्हा, कुलस्वामिनी नावाची. तेव्हापासूनचा आत्ताचा प्रवास म्हणजे जितका अम, जितके वर्ष प्रवाहाला होतील तितकी वर्ष माझं असोसिएशन प्रवाहासोबत आहे. सो मला खूप छान वाटतंय की अ, सातत्याने आपण एका चॅनलवर काम करतोय. I am I feel blessed, lucky की अ, अशा एका नंबर वन चॅनलवरती मी एक त्या चॅनलचा फेस आहे आणि मी काम करते. सो आत्ताच्या भूमिकेबद्दल विचारशील तर ही संजनापेक्षा खूप वेगळी आहे. अ, संजना पाच वर्ष अ, आई कुठे काय करते मध्ये आपण बघितलेली आहे, पण सरकार कम्प्लिटली थ्री सिक्स्टी ती कम्प्लीट वेगळी आहे. जसे जसे एपिसोड्स आपल्याला दिसतील तसं तसं कळेल की ही संजनासारखी नाहीये, ही खूपच वेगळी आहे. पण तरी सुद्धा सरकारांच्या प्रेमात प्रेक्षक पडणार आहे ह्याची खात्री.
तर आम्ही वाट बघतोय नक्कीच. अ, दोन चार प्रश्न आहेत, जर तू केले असेल तर तुला गणपती बाप्पा मोरया म्हणायचंय.
हा,
मोदक चुकून खाली पडलाय तरी उचलून खाल्लाय का?
नाही.
गणपतीची आरती फोनवर बघून म्हणलीये का?
हो हो, गणपती बाप्पा मोरया.
विसर्जनाच्या वेळी डोळ्यात पाणी आलंय का?
हो, विसर्जनाच्या वेळी बाप्पा जेव्हा बसतो तेव्हा गणपती बाप्पा मोरया.
गणपतीच्या नावावर सुट्टी टाकली का?
गणपतीच्या नावावर सुट्टी टाकायची गरज नाही, कारण अं, सगळ्यांनाच माहिती आहे घरात गणपती असतो तर आपले जे प्रोडक्शन हाऊसेस आहेत, चॅनल आहेत, ते खूप सपोर्टिव्ह असतात आणि खूप कॉपरेटिव्ह असतात की बाबा ते बरोबर सुट्टी देतात त्यावेळेला सगळ्या कलाकारांना.
गणपती डेकोरेशनसाठी दुसऱ्यांच्या आयडिया चोरल्या का?
नाही.
मोदकापेक्षा पुरणपोळी भारी वाटते का?
मोदक.
डेकोरेशन करताना भांडणं वगैरे झाली?
नाही, <laughs> मी नसतेच.
मोदकासाठी डाएटचा त्याग केलाय का?
हो हो, गणपती बाप्पा मोरया.
चला, गणपती बाप्पा मोरया. तुला आणि नवीन येणाऱ्या मालिकेला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.